सारथी महाज्योती आणि उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं मातोश्री मुलींचे शासकीय वसतिगृह नाशिक इथं प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत एकूण 50 जागांपैकी 8 जागा अद्याप रिक्त असून अर्ज करण्याची अंतिम मुदत 5 जानेवारी 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. अभ्यासक्रमाच्या पहिल्या वर्षात प्रवेश घेतलेल्या आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना ही सुवर्ण संधी असून इच्छुक विद्यार्थिनींना आरक्षणाच्या प्रचलित शासन धोरणानुसार प्रवेश दिला जाईल. आवश्यक निकष, अटी, शर्ती आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया जाणून घेण्यासाठी आजच sarthi-maharashtragov.in या सारथीच्या संकेतस्थळाला भेट द्या. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 5 जानेवारी 2025.